कोणत्याही महिन्याच्या 1, 1, 0, 1, 9 किंवा 28 तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक 1 असतो. मुलांक 1 असलेल्यांना हा आठवडा अनुकूल आहे. पैशांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला राहील आणि आज पैशांची आवक चांगली राहील. पैशांच्या बाबतीत येत असलेल्या अडचणी आज दूर होतील. व्यापारी वर्गासाठी हा आठवडा चांगला राहील. आज तुम्ही व्यापारात काही पैशांची गुंतवणूक करू शकता, यातून तुम्हाला भविष्यात लाभ होतील. नोकरदार लोक आज अत्यंत हुशारीने आणि आत्मविश्वासाने हातातील कामे पूर्ण करतील. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. कौटुंबिक बाबतीत आज दिवस सामान्य राहील. जोडीदारासोबत आज संबंध सुखद ठेवले तर तुम्हाला अधिक लाभ होतील. हा आठवडा काम पूर्ण करण्यासाठी इतरांवर अवलंबून राहता स्वतःच पूर्ण करावी. अधिकाऱ्यांकडून काही अडचणी उभ्या करण्याचा प्रयत्न होईल. मुलांक 1 असलेल्यांना हा आठवडा फार चांगला राहील, त्यामुळे तुम्ही आनंदित व्हाल. तुम्ही ज्या कामांचा आज विचार केला होता ती सर्व कामे आज पूर्ण होतील. आज तुम्हाला रागावर फार नियंत्रण ठेवावे लागेल असा तुम्हाला सल्ला राहील. कुटुंबिक बाबतीत आज तुमचा जोडीदारासोबत वाद होऊ शकतो, त्यामुळे संयम ठेवला तर घरातील वातावरण आनंदी राहील. सरकारी नोकरीसाठी आज अर्ज करणार असाल तर तुमच्यासाठी दिवस अनुकूल राहील.